पिंपराळा परिसर श्री विनोद दत्तूभाऊ महाजन उर्फ शक्ती महाजन.
नमस्कार, मी कमलेश देवरे, आपण बघत आहात राजमुद्रा लाईव्ह. जळगावच्या शिवतीर्थ मैदानावर आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सभा पार पडत आहे.
रामानंद नगर परिसर माननीय श्री विनोद भाऊ विनोद बापू मोतीलाल कुमावत.
अनेक कार्यकर्ते आज जळगावच्या या शिवतीर्थ मैदानावर दाखल होत आहेत.
झुलेलाल परिसर झुलेलाल परिसर गोपाळ टिकमदासजी कोटाणी.
वाजत गाजत या ठिकाणी भाजप कार्यालयाच्या समोर असलेल्या या जळगावच्या शिवतीर्थ मैदानावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी या ठिकाणी सभा घेत आहे.
नेरूर परिसर महादू कारभारी सोनवणे. महावर परिसर श्री महेश वसंतराव कापुरे.
अनेक जिल्हाभरातले पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी दाखल होत आहेत.
या सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
हजारोच्या संख्येनं होणाऱ्या या सभेकडे संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नेमकं विरोधकांचा कशा पद्धतीनं समाचार घेतात, यासोबत विकासात्मक घोषणा, विकास कामांची काही महत्त्वपूर्ण घोषणा अथवा काही आश्वासनं या सभेदरम्यान देतात का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मागे जे कार्यकर्ता बंधू भगिनी सगळे ज्या उभ्या आहेत त्यांनी कृपया पुढे खुर्च्यांवर येऊन बसायचं आहे. मागे उभे असलेल्या सर्व कार्यकर्ता बंधूंना आपल्याला विनंती आहे, आपण पुढे खुर्च्यांवर येऊन बसायचं आहे.
चार दिवसापूर्वीच या ठिकाणी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे यांची सभा या ठिकाणी पार पडलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता जळगाव लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान जळगाव लोकसभा सहित उत्तर महाराष्ट्रात या ठिकाणी पार पडणार आहे.
टेंटची व्यवस्था कोणाकडे कृपया व्यासपीठाकडे यायचं आहे. टेंटची व्यवस्था, राजेश टेंट.
याकरिता भाजप पक्षाची संपूर्ण यंत्रणा ही कामाला लागलेली आहे. तेरा मे रोजी या ठिकाणी मतदान होणार आहे आणि यासोबतच ही अखेरची सभा जळगाव लोकसभेसाठी नितीन गडकरींची ही महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलांसाठी तिनं झोका झाडाले टांगला.
राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.